राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाबाबत एक धक्कादायक विधान केलंय सावंत यांच्या त्या विधानानंतर महायुतीत सर्व काही अल्बेलं नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे माझं काँग्रेस राष्ट्रवादीशी आयुष्यात कधीच पटलं नाही आम्ही आज जरी मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आलं की उलट्या होतात असं विधान सावंतांनी केलंय सावंतांच्या विधानानंतर अजित पवार गटाचे नेते आक्रमक झालेत त्यांनी थेट महायुतीत अजित पवारांनी बाहेर पडावं अशी मागणी केली आहे सावंत यांच्या या विधानावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ता उमेश पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी सावंतांचे असलं वक्तव्य ऐकून घेण्याची आवश्यकता नाही असलं ऐकून घेण्यापेक्षा माझे अजित पवारांना व्यक्तिगतरित्या विनंती आहे की आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं असं उमेश पाटलांनी म्हटलंय पाहुयात पाटील काय म्हणाले राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर बळजबरीनं आम्हाला बसावं लागतं त्यांच्यानंतर बाहेर पडल्यानंतर आम्हाला ओकारी येते अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं ताना तर तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं आपण काय लाचार आहोत का सत्तेला आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीनं बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा तानाजी सावंत यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का जे सरकार जे आता आलेलं आहे ज्यांच्या नेतृत्वामध्ये एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वामध्ये जे राज्यातलं सरकार आहे हे सरकार एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं म्हणून तानाजी सावंत यांना मंत्री होता आलं आणि त्या एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री कोणी केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी ते केलं आणि त्याच भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीच्या सोबत घेतलं तो निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल त्यांनी तो घेतलेला निर्णय आणि त्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि हे सरकार आलं म्हणून तानाजी सावंत हे मंत्री आहेत ही लक्षात घेण्याची गोष्ट आहे खरं तर तानाजी सावंत हे बहुजन समाजातले शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग के काम केलेलं एक व्यक्तिमत्व आहे शून्यातून मोठं विश्व निर्माण केलेला व्यक्ती म्हणून आम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान वाटायचा परंतु त्यांची ही अशी वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते ही काय बोलण्याची भाषा झाली या पद्धतीनं जर तानाजी सावंत किंवा अजून कुणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐकून घ्यायला मोकळी नाही माझी त्यामुळं माझ्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमान आहोत आपण त्या कोणाच्या घरचं खात नाही हो। आहोत आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा नाही तर आम्ही तर बाहेर पडतो सावंत यांच्या विधानावरून महायुतीत धुसफूस असल्याचं समोर आलंय सावंत यांच्या या प्रतिक्रियेवरून महायुतीत मोठा वाद होण्याची शक्यता आहे या प्रकरणावर एकनाथ शिंदे अजित पवार काय प्रतिक्रिया देणार तसंच सावंत आणि राष्ट्रवादी यांच्यातील संघर्ष वाढणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे